अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज वर्षभरातील सर्वात मोठी दीप अमावस्या आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात सकाळपासनं आज असणाऱ्या अमावस्येच्या सेवांची, उपायांची सुरुवात झाली असेल. वर्षभर जे लोक तुम्हाला काहीच करताना दिसणार नाहीत, जे लोक तुम्हाला कधीच काही उपाय सेवा करताना दिसणार नाहीत, ते लोकसुद्धा या दीप अमावस्येच्या दिवशी उपाय करतात, दीप अमावस्येच्या दिवशी सेवा करतात. कारण ही अमावस्या आपल्या घरातील अंधार दूर करण्यासाठी आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये प्रकाश आणण्यासाठी, आपल्या घराची, कुटुंबाची, पतीची, मुलांची प्रगती होण्यासाठी बघा ही दीप अमावस्या अत्यंत प्रभावी अमावस्या मानली जाते. ही अमावस्या दिव्यांची आवस किंवा दिव्यांची आवस सॉरी दिव्यांची अमावस्या, दीपपूजन अमावस्या म्हणून ओळखली जाते. जेवढं महत्त्व या अमावस्येला दीपपूजनाला आहे, तेवढंच महत्त्व या दिवशी आपल्या मुलांसाठी केलेल्या विशिष्ट उपायांना आहे. तुम्ही बऱ्याच ठिकाणी ऐकलं असेल किंवा बघितलं असेल की दीपपूजनाच्या दिवशी मुलांवरून दिवे ओवाळले जातात, मुलांचं औक्षण केलं जातं, मुलांना दीर्घ आयुष्य प्राप्त होण्यासाठी बऱ्याचशा वेगवेगळ्या गोष्टी केल्या जातात. बघा, प्रत्येक आईला वाटत असतं की माझ्या मुलाची प्रगती व्हावी, माझ्या मुलांना यश मिळावं, माझ्या मुलांना दीर्घायुष्य लाभावं, माझ्या मुलांवरती कुठलीही कधीच संकट नसावी, कधी त्यांच्यावरती अडथळे येऊ नयेत, कधीही त्यांच्यावरती कुठल्या अडचणी येऊ नयेत, माझ्या मुलांना प्रत्येक क्षेत्रात बरकत यावी. त्यासाठी प्रत्येक आई उपाय, सेवा, तिचे जे काही प्रयत्न असते ना ती करत असते. प्रत्येक आईला आपल्या मुलाची अडचणसुद्धा माहिती असते. मुलं शिक्षण घेत असतील तर आईला माहिती असतं की माझ्या मुलांना परीक्षेत चांगले मार्क मिळत नाही, त्यांना यश मिळत नाही. मुलं नोकरी करत असेल तर आईला माहिती असतं की माझ्या मुलांना प्रमोशन मिळत नाही, मुलाची पगारवाढ होत नाही. मुलं व्यवसाय करत असतील तर त्यातही त्या आईला माहिती असतं की माझ्या मुलाचा व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, माझ्या मुलाला ते व्यवसायात यश मिळत नाही. मुलं लहान असतील तर त्या आईला माहिती असतं का माझं बाळ रात्री नीट झोपत नाही, माझ्या बाळाला माझ्या बाळाला सतत नजर लागते. म्हणजे प्रत्येक आईला आपल्या मुलावरतील संकट किंवा आपल्या मुलाचं जे काही असेल ते माहिती असतं. आता तुम्हाला तुमच्या मुलांना दीर्घायुष्य करायचं असेल, तुमच्या मुलांना प्रत्येक गोष्टीत यश मिळवायचं असेल, तुमच्या मुलांची प्रत्येक गोष्टीत प्रगती व्हावी असं वाटत असेल, त्यांच्या कामातील अडी अडचणी अडथळे दूर व्हावे असं तुम्हाला वाटत असेल, तर आज या व्हिडिओमध्ये जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तो प्रत्येक आईने नक्की करा. एकूण तीन उपाय सांगणार आहे. तिघांपैकी कुठलाही उपाय जसं तुम्हाला करायचं असेल तसं तुम्ही करू शकता. पहिला उपाय जो सांगणार आहे तो नजरबाधा, इडापिडा, शत्रुपीडा, तुमच्या मुलांना सतत काहीतरी वाईट शक्तीचा त्रास आहे, वाईट शक्ती त्यांना सतत त्रास देत आहे, तर हे सगळं दूर करण्यासाठी हा पहिला उपाय. आज संध्याकाळी सहाच्या नंतर सहाच्या नंतर हा उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला एक कणकेचा दिवा घ्यायचा आहे. छान कण कणिक मळून घ्या, कणकेचा छान दिवा बनवा. रात्री तुम्ही बनवणार आहात त्यातलाच एक दिवा घ्या. या दिव्यात मात्र तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं, राईचं तेल ज्याला म्हणतो, मोहरीचं तेल तुम्हाला या दिव्यात घालायचं आहे. दिवा छान तुम्हाला पेटवायचा आहे, म्हणजे प्रज्वलित करायचा आहे. ठीक आहे. एक प्लेट घ्यायची आहे, छोटी अशी एक प्लेट घ्या. त्या प्लेटमध्ये हा दिवा ठेवा. दिव्यामध्ये कापसाची जी काही वात असते ती वात घाला, दिवा प्रज्वलित करा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये थोडीशी काळी राई घालायची आहे. फोडणीसाठी जी आपण राई वापरतो वापरतो मोहरी जिला म्हणतो, ही थोडीशी मोहरी त्या दिव्यातील तेलात घालायची आहे. सोबत त्याच्यामध्ये तुम्हाला फूलवाले दोन लवंग घालायचे आहेत, एक अख्खा काळा मिरी घालायचा आहे आणि त्याच्यासोबत या दिव्यात तुम्हाला एक चिमूटभर हिंग घालायचा आहे, एक चिमूटभर हिंग. हे सगळं त्या दिव्यात घातल्यानंतर मुलांना एका पाटावर, चौरंगावर, खुर्चीवर, पलंगावर कुठेही एका ठिकाणी मुलांना बसायला सांगायचं. मुलांवरून हा सात वेळा दिवा उतरवून घ्यायचा. मुलांवरून हा दिवा सात वेळा उतरवून घ्यायचा आणि आपल्या घरामध्ये जो दक्षिण भाग असेल त्या दक्षिण भागात या प्लेट सगट तो दिवा ठेवायचा. ठीक आहे. आता दक्षिण भागात हा दिवा ठेवल्यानंतर त्या दिव्याच्या वरती एक मोठं पातेलं, टोप किंवा मोठं खोलगट जे भांडं असतं ना, ते त्या दिव्यावर असं ठेवा, जेणेकरून दिवा त्यामध्ये झाकला जाईल. हा दिवा तुम्हाला घरातील दक्षिण दिशेत झाकून ठेवायचा आहे. दोन चार तासानंतर दोन चार तासानंतर दिवा विझला तरीही चालेल. ते जे भांडं आहे, झाकण आहे, ते बाजूला काढायचं. आता बाजूला काढल्यानंतर त्याला काजळी तयार झालेली असेल, त्या भांड्याला काजळी तयार झालेली असेल, ती काजळी आपल्या या बोटाने, करंगळीच्या शेजारचं उजव्या हाताचं जे बोट आहे त्या बोटाने ती काजळी एकत्रित करायची आणि त्याचा एक टिकळा तुमच्या मुलांच्या कपाळाला लावायचा, एक टिकळा उजव्या कानाच्या इकडे पाठीमागे लावायचा. त्यांचा जो डावा पाय आहे त्या डाव्या पायाला सुद्धा तळवा जो आहे डाव्या पायाचा तळवा, त्या डाव्या पायाच्या तळव्याला सुद्धा याचा एक काळा टिकळा लावायचा. बघा, आज जर अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय तुमच्या मुलांसाठी केला तर मुलाला लागलेली नजर, बाधा किंवा जी काही वाईट शक्ती त्यांना त्रास देत होती त्यातून कायमची तुमच्या मुलांची मुक्तता होईल. दुसरा उपाय मुलांना यश मिळण्यासाठी आहे. प्रत्येक आईला वाटतं की माझ्या मुलांना यश मिळावं, त्यांना धनधान्य मिळावं, प्रत्येक गोष्टीत त्यांना बरकत मिळावी, प्रत्येक गोष्टीत त्यांची प्रगती व्हावी. यासाठी काय करायचं आहे, छान तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे, पण तो चौमुखी, कणकेचाच घ्या किंवा कुठलाही धातूचा घेतला तरीही चालेल. चौमुखी दिवा घ्यायचा आहे, चार वाती घालायच्या आहेत. चारही वाती घालत असताना लक्षात ठेवा त्याच्यामध्ये कलाव्याच्या वाती घालायच्या, लाल धाग्याच्या किंवा कलाव्याच्या, लाल धाग्याच्या किंवा कलाव्याच्या चार वाती. समजा कलावा किंवा लाल धागा नसेल तर कापूस घ्या, कापसाच्या वातींना थोडंसं कुंकू लावा आणि ह्या चारही वाती कुंकवाच्या लाल करा.
चौमुखी दिव्यामध्ये चार लाल वाती घालायच्या आहेत. यामध्ये तुम्हाला थोडंसं तूप घालायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये धने घ्यायचे आहेत. एक मुठभर धने तुम्हाला याच्यामध्ये घ्यायचे आहेत आणि त्या धन्यांच्या वरती हा चौमुखी दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. मुलांना एका ठिकाणी बसायला सांगायचं आहे, कुठेही जिथे कुठे तुमची मुलं बसलेली आहेत तिथे हा धन्यांवर ठेवलेला दिवा घेऊन त्यांच्यासोबत त्यांच्या जवळ जायचं आहे. जे तूप आपण घातलेलं आहे त्या चौमुखी दिव्यामध्ये त्या त्यात सुद्धा थोडेसे तुम्हाला धने घालायचे आहेत, त्यात सुद्धा थोडे धने घालायचे आहेत आणि पूर्ण धन्यांचा असणारा हा दिवा तुमच्या मुलांवरून ओवाळायचा आहे. मुलांचं या धनदिव्याने औक्षण करायचं आहे. मुलांचं औक्षण करत असताना सात वेळा तो असा ओवाळायचा, उजवीकडून डावीकडे मुलांवरून सात वेळा ओवाळून घ्यायचा. सात वेळा ओवाळल्यानंतर त्या दिव्यात म्हणजे चार वातीत निघणारा जो काही धूर आहे, जो काही प्रकाश आहे तो मुलांना समर्पित करायचा. या पद्धतीने मुलांकडे तो थोडा फिरवायचा आणि मुलांना सुद्धा तो जो प्रकाश आहे तो आपल्या डोळ्यांवर, तोंडावर थोडासा घ्यायला सांगायचा. <coughs> यानंतर म्हणजे त्यांचं औक्षण करून झालं, हा दिवा ओवाळून झाला की त्याच्यानंतर हा दिवा आपल्या देवघरातील माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर हा दिवा ठेवायचा आणि हा दिवा रात्रभर पेटता ठेवायचा. जर हा दिवा आज रात्रभर पेटता राहिला तर समजून जा मुलांची भरभरून प्रगती होईल, मुलांच्या कामातील अडथळे दूर होतील, मुलांना कुठलीच अडीअडचण राहणार नाही, मुलांचे जे काही ऐश्वर्याच्या संपत्तीचे मार्ग आहेत ना ते चहूबाजूने आजपासून खुले होतील. बघा, धने ज्याला लक्ष्मीचं स्वरूप म्हणतो, जेव्हा धन्यांवरती म्हणजे या लक्ष्मीवरती तुम्ही असा दिवा लावून मुलांचं औक्षण कराल तेव्हा ती लक्ष्मी तुमच्या मुलांकडे नेहमी खेचली जाईल आणि मुलांची नेहमी प्रगती होईल. तिसरा दिवा जो आहे हा तिसरा दिवा तुमच्या मुलांच्या इच्छापूर्तीसाठी आहे. तुमच्या मुलांच्या काही कठीण इच्छा असतील, ज्या इच्छा पूर्ण होत नसतील तर त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा, कुठल्याही धातूचा, कणकेचा, कुठलाही चालेल, छान एक दिवा घ्यायचा. पण सगळ्यात पहिले काय करायचं, एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये थोडे तांदूळ घालायचे. पांढरे जे तांदूळ असतात ते पांढरे तांदूळ घालायचे, पांढरे सॉरी पांढऱ्या तांदळाच्या वरती हा छान दिवा ठेवायचा. दिव्यात कुठलंही तेल घाला, तूप घाला चालेल, दिव्यामध्ये कुठल्याही प्रकारची वात घातली तरीही चालेल. आता हा दिवा फक्त पेटवायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला याच्यानंतर तुम्हाला सात अख्ख्या लवंगा घ्यायच्यात, फूलवाल्या सात. मुलांना विचारायचं आहे की त्यांची कुठली इच्छा आहे जी सतत अपूर्ण राहते किंवा पूर्ण होत नाही, तर मुलांना त्यांची एकच इच्छा विचारायची. एकच इच्छा विचारून ह्या ज्या सात लवंगा आहेत त्या सात लवंगा त्या दिव्यातील तेलात अर्पण करायच्या आणि प्रत्येक वेळा मुलांची इच्छा पूर्ण होण्यासाठी त्या लवंगात प्रार्थना करायची. समजा मी ही लवंग घेतलेली आहे, हा दिवा आहे, मुलांना नोकरी लागण्याची इच्छा आहे, ती मी म्हणणार माझ्या मुलांना नोकरी लागावी, माझ्या मुलाला नोकरी लागावी, माझ्या मुलाला नोकरी लागावी, माझ्या मुलाला नोकरी लागावी. विवाह आहे, माझ्या मुलाचा विवाह व्हावा, माझ्या मुलाचा विवाह व्हावा, माझ्या मुलाचा विवाह व्हावा, माझ्या मुलाचा विवाह व्हावा. जी इच्छा असेल ती व्यक्त करायची आणि सातही लवंग एक एक करून त्या दिव्यातील तेलात किंवा तुपात अभिमंत्रित करायचे आहेत. ठीक आहे. मुलांना एखाद्या पाटावर, चौरंगावरती बसायला सांगायचं आहे आणि त्याच्यानंतर हा सात लवंग घातलेला जो तांदळावर ठेवलेला दिवा आहे, या दिव्याकडे तुम्हाला तुमच्या मुलांना बघायला सांगायचं आहे. तुमच्या मुलांना एक पाच मिनटं त्या दिव्याकडे बघायला सांगायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये त्या दिव्यामध्ये मुलांना त्यांची इच्छा मागायला सांगायची आहे. मुलांनी त्यांची इच्छा मागून झाली, त्या दिव्याकडे बघून झालं की त्याच्यानंतर या दिव्याने तुमच्या मुलांचं औक्षण करायचं. औक्षण केल्यानंतर हा इच्छाप्राप्तीचा जो दिवा आहे हा दिवा त्या प्लेटमधून उचलायचा. हा दिवा त्या प्लेटमधून उचलायचा आणि जिथे तुमची मुलं झोपतात, बेडरूम असेल, हॉल, लिव्हिंग एरिया, कुठेही जिथे ते रात्री झोपतात तर त्या ठिकाणी हा दिवा रात्रभर ठेवून द्यायचा. हा इच्छाप्राप्तीचा दिवासुद्धा तुम्हाला रात्रभर पेटता ठेवायचा आहे, विझू द्यायचा नाही. दुसऱ्या दिवशी विझला तर चालेल. त्यामध्ये असणारे जे लवंग आहे ते एखाद्या झाडाखाली टाकून द्या. प्लेटमध्ये घेतलेले जे तांदूळ आहे ते पशुपक्ष्यांना खाऊ घाला. बघा, तीन पद्धतीचे दिवे सांगितलेले आहेत. आज दिव्याचं महत्त्व खूप मोठं आहे. तीनपैकी एका जरी पद्धतीने तुम्ही दीपदान केलं किंवा दिव्यामध्ये जर हे उपाय केले, या वस्तू टाकल्या तर नक्कीच तुमच्या मुलांना यश मिळेल, प्रगती होईल, त्यांच्यावर आलेलं संकट दूर होईल आणि त्यांच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा असेल तर त्यांचीही पूर्तता होईल. नक्की करा, एका पद्धतीने तरी का होईना पण आपल्या मुलांसाठी यातला उपाय आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.